Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील दैठणा येथून गेलेल्या परभणी गंगाखेड महामार्गावर अज्ञात वाहनाने सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या दोन महिलांना अज्ञात वाहनाने उडवले. दोघेही जागीच ठार झाल्याची माहिती मिळाली आहे. दैठणा येथील जिल्हा परिषद माजी अध्यक्ष उत्तमराम कच्छवे हे गुरुवारी रोजी सकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी मॉर्निंग वॉकसाठी परभणी गंगाखेड रस्त्याने पत्नीसह जात होते. त्यांच्यासोबत गावातीलच एक महिलाही होती. दरम्यान 5 वाजून 25 मिनिटाला दैठणा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावरील माळसोना फाटा येथे पोहोचले होते. त्यावेळी उत्तमराव हे थोडे पुढे गेले होते, तर दोन्ही महिला पाठीमागेच होत्या. थोडासा अंधार असल्यामुळे रोडच्या कडेने चालत असताना अचानकपणे एक अतिवेगात आलेल्या चारचाकी वाहनाने दोनही महिलांना पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यामुळे दोन्ही महिला वाहनासहित रस्त्यावर फरफटत गेल्या व गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. पुष्पाबाई उत्तमराव कच्छवे वय 69 वर्ष, त्यांच्यासोबत असलेल्या अंजनाबाई सुरेश सिसोदे वय 55 या दोनही महिला गतप्राण अवस्थेमध्ये पडलेल्या दिसल्या. यावेळी येथून मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या युवकांनी गावातील नागरिकांना बोलावून घेतले. यावेळी बाळासाहेब कच्छवे, रामकिशन कच्छवे, मारोतराव कच्छवे यांनी दैठणा पोलीस ठाणे येथे कळवले. यावेळी अशोक जायभाये, पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी परभणी येथे पाठवले. या प्रकरणी अज्ञात चार चाकी वाहनावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. परभणी गंगाखेड रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या नागरिकांसोबत अनेक वेळा अपघात झाले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी न जाता इतर रस्त्यांवरनं जावे. या रस्त्यावरील पथदिवेही मागील अनेक दिवसांपासून बंद असल्यामुळे येथे अंधाराचे साम्राज्य असून यामुळेही अपघाताचे प्रमाण वाढले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, दैठणा, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.